हा ना,
चलो स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. कांदा
स्ट्रॉबेरी आहे ना ही.
सातशे रुपये कॅरेट
पुढे ठेव ना स्ट्रॉबेरी, पुढे ठेव.
फायनल भाव.
स्ट्रॉबेरीच्या पाट्या पुढे ठेव ना कांद्यासमोर.
पाचशे रुपये कॅरेट, पाचशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट जळगाव भरता, बारा किलो वजन. माझं नाही, त्यांचं आहे वाटतं. त्यांना विचारा ना. हां, हो, हा फायनल किती दिला त्यांना विचारा ना.
आता का पायावर ठेवते का मावशी? सारखं ना.
किती? तीनशे रुपये, पंधरा किलो ना. व्हेरायटी कोणती दादा? थॉम्सन व्हेरायटी, तीनशे रुपये कॅरेट, पंधरा किलो माल. दोनच कॅरेट आणले काय? गाडी भरेल. आता सुरुवात झाली का याला? बरं, हां,
चोवीस पंचवीसशे रुपये माल होतो.
काय कॅरेट? तीनशे. दादा, व्हेरायटी कोणती?
ही गावरान
गावरान गावठी टोमॅटो, तीनशे रुपये कॅरेट.
आणि ही साडेपाच
हे पाय खरेट म्हणून
साडे पाच रुपये दिले, पाच रुपये.
पाच रुपयानं विकलं, पाचशे रुपये कॅरेट गावठी टोमॅटो. तिकडं आर टी ओकडे का नाही गेले? तिकडं कमी झाला कसं?
नाही, गावठी नाही चालत, गावठी नाही चालत.
तिकडं चालत नाही का? अच्छा अच्छा. पाचशे रुपये कॅरेट.
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? आर्यन विरान व्हेरायटी, चारशे रुपये कॅरेट टोमॅटो.
माल सारखाच आहे.
अडीचशे रुपये कॅरेट, वीस किलो माल.
बारीक आहे पण नवा माल चालू आहे. हे काही दोरेचा माल राहत आहे. अडीचशे रुपये.
कोबी काय भाव जात आहे हो? काय भाव जात आहे?
कोबी एकशे साठ, एकशे सत्तर.
एकशे साठ रुपये कॅरेट, वन सिक्स झिरो, बारा नग, एकशे साठ रुपये कॅरेट कोबी.
तुला काय चालेल?
सुपर ज्वाला आहे का? सुपर ज्वाला कसं कॅरेट जात आहे?
ते सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट.
मालाच्या बाबतीत एक नंबर
फायनल कितीला विकलं आहे? सातशेच रुपये कॅरेट.
तिथे सव्वा दोनशे.
दहा किलो वजन. फ्लावर तीनशे रुपये वजन. भेंडी भेंडी भेंडीचे बाजारभाव झालेले आहेत पन्नास रुपये किलो, म्हणजे पाचशे रुपये बॅग. दहा किलोची बॅग आहे नाही? पन्नास रुपये किलो, पाचशे रुपये बॅग, दहा किलो माल.
के ना
बघा दाखवा देतो दादा. दुधी भोपळ्याचे बाजारभाव झाले बाराशे पन्नासला दहा कॅरेट. बरं, व्हेरायटी कोणती दादा? सव्वाशे ना. काय भाव गेला हो? अकराशे रुपयाला सहा कॅरेट. काय कॅरेट पडलं?
हे एकशे नव्वद.
हा, एकशे नव्वद.
एकशे नव्वद.
व्हेरायटी कोणती आहे?
निर्मल.
निर्मल.
बाबा गोरे.
बाराशे रुपयाला सात कॅरेट. दादा काय कॅरेट पडलं?
बाराशे. बाराशे. दोनशे.
दोनशे. ठीक आहे, बघू आपण काय कॅरेट. व्हेरायटी सांगा ना एकदा.
निर्मल अठ्ठेचाळीस.
तुमचं काय भाव गेलं?
दोनशे.
बावीसशे पंचवीसला बारा कॅरेट. तीच ना व्हेरायटी निर्मल.
अरे क्या नमस्कार भैया.
सोनू भैया नमस्कार. चार हजार तीनशेला सात कॅरेट. ठीक आहे. ओ वाण कोणतं वय दादा?
तू काय रे प्रत्येक वेळेस फोटो देतो?
काम आहे ना. वाण कोणतं आहे? व्हेरायटी कोणती?
निर्मळ.
निर्मल.
सातशे चोवीस.
हे बत्तीसशेला पाच कॅरेट.
किती जाळी रे?
पाच पाच कॅरेट.
पाच कॅरेट आहे का?
हां,
म्हणजे सहा सहाशे सहाशे सव्वा सहा
हे गेलं
आठ चौक सहा पंचतीस पंचवीस साडे
सहाशे तीस.
हा हा
हे काय भाव गेलं?
पहिले बोलले का आपल्याला?
तांबडी वांगे. व्हेरायटी कोणती हो?
ते आधी
अजितची, अजित कमांडो. एकच द्या ना, हे तेच हे दे.
कोणाला दाखवत्या का?
दोनशे नव्वद रुपये कॅरेट. यूट्यूबला टाकायचं आहे. हो, हे काय भाव गेला?
टाकून दे. हा, चार
चार हजार आठशेला आठ कॅरेट. मेघना ना?
मेघना मेघना
समाधानी आहात का? समाधानी आहात का?
नाही, अर्धून समाधान आहे आता. काय समाधान मागत आहोत मागत
ठीक आहे चला,
शेतकऱ्याला काय किती आलं तरी कमीच पडत असं आहे.
कमीच पडतं, बरोबर आहे. गाव कोणतं आपलं?
नांदगाव बुद्रुक, इगतपुरी.
तालुका? इगतपुरी आले.
ते बनवू द्या कसं नंतर.
चार हजार सातशेला सात कॅरेट. वय घ्या, लेबल घ्या. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. आजचे काकडीचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो माल. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट सरासरी भाव.